आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील लाल बावटा बांधकाम कामगार संघटना, सीटू संलग्न इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा कमिटी यांच्या वतीने आज बांधकाम कामगारांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बांधकाम कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे वीस हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त पैसे जमा झालेत, मात्र त्या प्रमाणात बांधकाम कामगारांना लाभ मिळत नाहीत. अनेक कामगारांचे अर्ज कोणतीही त्रुटी नसताना रिजेक्ट केले जात आहेत. लाभाचा नवीन अर्ज भरताना जुना अर्ज रिजेक्ट होतो. तेच लाभाचे नवीन अर्ज भरताना स्लॉट ओपन होत नाहीत आणि ओपन झाला तर तीन महिन्याच्या पुढील तारखा मिळत आहेत. त्यामुळे हातकर्डे आणि सर्व तालुक्यातील हजारो बांधकाम कामगार लाभांपासून वंचित राहत आहेत. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ माध्यान्ह भोजन योजना, सुरक्षा किट, संसार सट देऊन हजारो कोटी रुपयांचा ठेकेदारांचा फायदा करीत आहेत. अनेक कामगारांचे लाभाचे अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज येऊनही अद्याप कामगारांना खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. नवीन नोंदणी आणि नोंदणीकरांच्या कामाला गती आलेली नाही. अनेक कामगार खाजगी मालक व खाजगी ठेकेदार यांच्याकडे काम करतात. त्यामुळे अनेक खऱ्या कामगारांना नोंदीत होता येत नाही. अजूनसुद्धा नवीन आणि लाभाचे हजारो अर्ज पेंडिंग आहेत. तीस नोव्हेंबरपूर्वी सर्व अर्जाची निर्गत करण्याचे आश्वासन देऊनसुद्धा त्याची पूर्तता झाली नाही. आता मंडळांनी बांधकाम कामगारांना तीस भांड्यांचा सेट देण्यात ठेका मुंबईच्या कंपनीला दिलेला आहे. त्यामध्ये प्रत्येक कामगाराला आठ हजार आठशे वीस रुपयांची भांडी मिळणार आहेत. मात्र यामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार होणार आहे. आठ हजार आठशे वीस रुपयाऐवजी चार हजार रुपयांची भांडी मिळणार आहेत. ठेकेदारांचा पन्नास टक्केपेक्षा जास्त फायदा होणार आहे. असे सुरक्षा किट यामध्ये किटमध्ये तीन हजार कोटी रुपये आणि मतदान भोजन योजनेत सुद्धा चार हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे.
वस्तू नको पैसे द्या, जेवण नको पैसे द्या अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी आज बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आलं. हा मोर्चा लालबावटा कार्यालयापासून सुरू झाला. त्या मोर्चामध्ये शहरातील बांधकाम कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी comrade H M Shaikh, comrade Bharma Kamble, comrade Sada Malabade, Shivaji Magdum, Kumar Kagle यांच्यासह बांधकाम कामगार संघटनेचे पदाधिकारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.